नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. आता इथे जीजी जयला म्हणत असते, जय तू खरंच खूप चांगली कामगिरी केली हा. मग बघ, तुला काही माझ्याकडे मागायचं असेल तर तू मागू शकतो हा. माझी खूप इच्छा होते रे तुला काहीतरी देण्याची, कारण तू विठुरायाचे दागिने सापडवलेत. तेव्हा लगेच आता जीजी असे म्हणतात. जय म्हणू लागतो, मला मंजिरी हवी. आता मात्र नाना आणि जीजी इथे जयकडेच बघू लागतात. तर मात्र जीजीला आनंद होतो. तेव्हा जय म्हणू लागतो, म्हणजे मला म्हणायचं आहे की मंजिरी जर तयार झालेली असेल तर मी तिला घेऊन जातो बाहेर, असं म्हणायचं होतं मला. बरं जाऊ द्या, तिच्याकडे आज वेळ नसेल ना, आणि तसं बी ती बाळाची मालिश करण्यासाठी गेली, त्यामुळे मी दर्शन घेतो आणि जातो, असे म्हणून पटकन आता जय गणपती बाप्पाचं दर्शन घेत असतो. आता मात्र जीजी लगेच मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, हा तर माझ्या एकदम मनातलं बोलला, खरंच याला तेच म्हणायचं होतं का, असे आता ती विचार करू लागते. त्याच वेळी जीजी नानांना म्हणत असते, जा ना त्याला प्रसाद द्या ना, तू दर्शन घेतोय ना. तेव्हा नाना आता पटकन इथे जयला प्रसाद देऊ लागतात. मग आता प्रसाद घेता जय लगेच नाना आणि जीजीचं दर्शन घेतो आणि तिथून निघालेला असतो. आता मात्र जय तिथून जाता जीजी खूपच हसत असते. तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं ए उमा, काय झालंय तुला, का हसते सारखं सारखं? तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, अहो जय बघितलं कसा बोलला तो, एकदम माझ्या मनातलंच बोलला हो. खरंच मला ना इतकं हसू येतंय त्याच्या त्या बोलण्याचं, खरंच त्याला मंजिरीबद्दलच बोलायचं होतं ना, तुम्हाला काय वाटतं बरं? तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं हो ना, मलाही तेच वाटलं, जणू त्याने मंजिरीचाच विषय घेतला. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, म्हणजे माझ्या मनात जे आहे तेच तुमच्या डोक्यात चालू आहे ना, त्यामुळे बरं झालं तुम्हालाही हेच वाटतं ना, खरंच भारी जोडा होईल ना दोघांचा. तेव्हा नाना म्हणू लागतात, उमा जरा दमानं घे, एवढी घाई करण्याची काय बी गरज नाही. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, नाही नाही, तो जरी बोलला नसेल ना पुढे काही, तरी मीच आता त्याच्यासमोर हा विषय घेणार आहे आणि मंजिरीबद्दल त्याच्याशी बोलणार आहे. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, अगं ए, तुला काही बोलायची गरज नाही आहे, ते दोघे निर्णय घेतील काय घ्यायचं आहे ते, आणि तू मंजिरीवरती अजिबात दबाव टाकू नको. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, नाही नाही, मी कसला दबाव टाकते, मी तर तिचा भल्याचाच विचार करते ना, त्यामुळे तुम्हाला काय प्रॉब्लेम होतो? तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं पण मंजिरीला दुखावेल असं काही वागू नको. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, ठीक आहे, मी काही बोलणार नाही आहे. त्याच वेळेस आता इकडे मंजिरी बाहेर जाऊन रायाला फोन लावत असते. राया मात्र आता मंजिरीच्या घराजवळ आलेला असतो. तेव्हा लगेच आता मंजिरीचा फोन येताच डिफिकलला तो म्हणू लागतो, डिफिकल आता मी मिसफायरची मजा घेतो. तेव्हा मंजिरी आता रायाला फोनवरती म्हणू लागते, अरे राया, इथे विसर्जनाची वेळ झाली तरी तू अजून आला नाही, काय भानगड आहे, कुठे राहिलायस तू?
तेव्हा राया म्हणू लागतो, ते मॅडम मिस फायर मॅडम कसं आहे ना, मला नाही जमणार हो यायला. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय? अरे आम्ही केव्हाच थांबलोय तुझ्यासाठी आणि तुला यायला जमणार नाही, असं काय काम आहे? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अरे म्हणजे ना ते खूप महत्त्वाचं काम आहे ना, त्यामुळे मी नाही येऊ शकत. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, गणपती बाप्पापेक्षा एवढं काय महत्त्वाचं काम आहे, आणि नसेल यायचं ना तर नको येऊ, आणि तसं बी दुकान बंद आहे आज, एवढी कुठली कामं रे तुला गणपती बाप्पापेक्षा महत्त्वाची? तेव्हा राया म्हणू लागतो, अहो मॅडम दुसरी पण कामं असतात मला, आणि दुकानात येईल की मी उद्या वेळेवर. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे नको येऊ, आमचा बाप्पा काय पुढच्या वर्षीपर्यंत तुझी वाट बघत थांबणार नाही, आम्ही जातो विसर्जनाला. आता मात्र पाठीमागे मंजिरी वळून बघते तर राया, डिफिकल आणि डंकी आलेले असतात आणि तिघंही एकमेकांच्या हातावरती टाळ्या देऊन हसत असतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय राया आणि ही मस्करी करण्याची वेळ आहे का? हसताय काय तुम्ही? इथे केव्हाची वाट बघतोय आम्ही, एवढं कोणी उशिरा येत असतं का? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, सॉरी सॉरी मिस फायर, ते ना उशीर झाला, पण ना कसं आहे ना आता आम्ही आलोय ना विसर्जनाला, चला चला. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, चला पटकन, जीजी केव्हाची आवाज देते मला. त्याच वेळेस आता लगेच राया, डिफिकल आणि डंकी तिघेही आतमध्ये येतात. आता मात्र ते सर्वजण आलेले बघतात जीजीला खूपच राग येतो. जीजी आता रायाकडे रागानेच बघत असते. राया आता जीजीला नमस्कार करतो. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, बघा बघा स्वप्न एका बरोबर बघतायत आणि पोरगी दुसऱ्यालाच घरात घेऊन येते. आता मात्र शशिकलाच्या या बोलण्याचा जीजीला खूपच राग येतो. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, शशिकला तोंडाला येईल ते बोलू नको हं, गप्प बैस, तोंड बंद ठेव. तेव्हा नाना म्हणू लागतात, हे बघा आज गणपती विसर्जनाचा दिवस आहे की नाही, मग घरात भांडण तंटे नको आहेत. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, पण ती काय बोलते, तोंडाला येईल ते बोलते आणि आपण ऐकून घ्यायचं का? तेव्हा नाना म्हणू लागतात, तिला बोलू दे पण तू शांत राहा ना, आता गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं आहे की नाही. आता मात्र डिफिकल आणि राया सर्वजण इथे शशिकलाकडे रागाने बघू लागतात. तेव्हा लगेच नाना रायाला म्हणू लागतात, राया तुम्ही सर्वजण येऊन दर्शन घ्या बरं, मग आपल्याला लगेच आरती करून घ्यायची. तेव्हा लगेच आता राया, डिफिकल आणि डंकी तिघेही गणपती बाप्पाचं दर्शन घेतात. त्याच वेळेस नाना लगेच मंजिरीला म्हणू लागतात, मंजिरी चला बरं पटकन आपण आरती करून घेऊया. आता मंजिरी लगेच इथे गणपती बाप्पाची आरती ओवाळत असते. आता सर्वजण टाळ्या वाजवून इथे गणपती बाप्पाची आरती करतात. त्यानंतर आता राया लगेच गणपती बाप्पाचा जयघोष करू लागतो.
त्याच वेळेस रुजिदा आपल्या बाळाला म्हणू लागते, बघितलंस कोण आलंय आपल्या घरी आज, मामा आलाय. तेव्हा राया आता पटकन पाळण्यात असलेल्या बाळाला उचलून घेतो आणि बाळाबरोबर गप्पा मारू लागतो. आता मात्र जीजीला खूपच राग येतो. मंजिरी मात्र रायाकडे बघून हसत असते, कारण तो खरंच खूप भारी गप्पा मारत असतो. त्याच वेळेस आता नाना म्हणू लागतात, चला आता आरती वगैरे झाली ना, चला आता विसर्जन करायला जायचंय आपल्याला. आता लगेच निखिल आणि नाना दोघेही गणपती बाप्पाची मूर्ती उचलतात आणि आता राया डिफिकल सर्वजण गणपती बाप्पाच्या घोषणा देऊ लागतात. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या, अशा सगळ्या काही घोषणा आता ते दोघे देत असतात. त्याच वेळेस आता सर्वजण नाना पाठोपाठ इकडे बाहेर येत असतात. तेव्हा आता जीजीने छोट्या बाळाला घेतलेलं असतं. रुजिदा निखिल सर्वजण आता विसर्जनासाठी निघालेले असतात. त्याच वेळेस मंजिरीच्या लक्षात येतं, अरे बापरे, दिवा तर घेतलाच नाही आपण तिथे गेल्यानंतर आरती करण्यासाठी. तेव्हा आता लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर कुठे चालली तू? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, धर हे ताट हातात धर आणि हे तबक आहे बरं का, खाली ठेवायचं नाही. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय कसलं तबक आणि का खाली ठेवायचं नाही? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे मी खरंच खूप श्रद्धेने गणपती बाप्पाची पूजा करत असते आणि जेव्हापासून आम्ही गणपती बसवतो ना तेव्हापासून विसर्जन होईपर्यंत हे तबक खाली ठेवायचं नाही, हे मी श्रद्धेने पाळत आले बरं का, त्यामुळे तुझ्या हातात दिलंय, तू पण खाली ठेवू नको, मी पटकन दिवा घेऊन येते, असे म्हणून आता मंजिरी आतमध्ये गेलेली असते. आता मात्र राया ते तबक घेऊन तिथे उभा असतो. त्याच वेळेस आता नाना निखिल सर्वजण पुढे गेलेले असतात. तेव्हा लगेच आता जय व त्याची माणसं तोंडाला रुमाल उपरणे वगैरे बांधून आलेले असतात. आता सगळ्या अंगावरती त्यांच्या गुलाल असतो आणि आता त्यांच्या हातात ढो ढोल असतात. तेव्हा ते ढोल वाजवत वाजवत आता रायाला गोलगरके घालू लागतात. तेव्हा राया मात्र त्या सगळ्यांकडे बघू लागतो. त्यात आता सगळे गुंड असतात आणि एक जय असतो. जयने आपलं तोंड पूर्ण उपरण्याने बांधलेलं असतं आणि सगळ्या अंगावरती गुलाल लावलेला असतो. आता मात्र लगेच राया त्या सगळ्यांकडे बघू लागतो, कोण लोक आहेत आणि इथे का वाजवायला आहेत ती, असे आता तो मनाशीच म्हणत असतो. त्याच वेळेस आता लगेच पाठीमागून जय आपल्या कमरेला असणारा चाकू काढतो आणि पाठीमागनं रायावरती वार करतो. आता मात्र राया लगेच जयकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, अरे खरा मर्द असशील ना तर पाठीमागनं वार करू नको, समोरनं वार करायचा ना. आता मात्र लगेच सगळे गुंड आपल्या कमरेला असणारे चाकू काढतात आणि रायावरती सपासपा वार करू लागतात. आता मात्र राया तरीही मंजिरीचं ते तबक हातातून पडू देत नाही. आता रायावरती त्या गुंडांनी खूपच वार केलेले असतात.
त्याच वेळेस आता लगेच राया खाली पडतो. तेव्हा लगेच मंजिरी आतमधनं धावत येते. आता मात्र ही सर्व लोक कोण आहेत आणि ती रायावरती एवढी चाकूनी वार करतायत हे सगळं बघून आता मंजिरी जोरात ओरडते आणि राया तू ठीक आहेस ना, काय झालं, कोण आहात तुम्ही, असे आता मंजिरी म्हणू लागते. त्याच वेळेस सर्वजण आता तिथून पळून जातात. मंजिरी पटकन येते आणि रायाला उठवू लागते. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर तुझं तबक पडू दिलं नाही हा. तेव्हा लगेच मंजिरी ते तबक खाली ठेवते आणि म्हणू लागते, राया राया काय झालं, कोण होती ती माणसं, किती लागले राया. रायाला मात्र इथे बेशुद्ध झालेला असतो. मंजिरी मात्र त्याला उठवण्याचा प्रयत्न करत असते, पण काही राया उठत नाही. त्याच्यावरती खूपच चाकूने वार झालेले असतात, खूप रक्तही वाहत असतं. मंजिरी खूप घाबरून जाते. ती आता नाना निखिल या सर्वांना आवाज देऊ लागते, पण मात्र तोपर्यंत सर्वजण पुढे निघून गेलेले असतात. आता मात्र मंजिरीला काय करावं काही सुचत नाही. ती पटकन आता बाहेर जाऊन कुणाला मदतीसाठी आवाज देऊ लागते, पण मात्र सगळे लोक गणपती विसर्जनामध्ये व्यस्त असतात, तिच्या मदतीला कोणी येत नाही. तेव्हा आता मंजिरी लगेच तिथे एक हातगाडी असते ती घेऊन येते आणि आता लगेच ती आपल्या साडीचा पदर खोचते आणि रायाला म्हणू लागते, राया तुला काही होणार नाही, उठ बरं तू, राया उठ ना, असे आता ती रायाला म्हणून उठवण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र राया काही उठत नाही. तेव्हा मंजिरी लगेच रायाला उचलून आता त्या हातगाडीवरती ठेवण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र तिला राया काही उचलत नाही. तेव्हा आता रायाचा हात ती आपल्या गळ्यात टाकते आणि कसंबसं रायाला उचलून त्या हातगाडीवरती ठेवते आणि रायाच्या हातात जे तबक असतं तेही आता त्या हातगाडीवरती ठेवून मंजिरी आता ती हातगाडी लोटत लोटत रायाला हॉस्पिटलला घेऊन निघालेली असते. रायाच्या शरीरातून खूपच रक्त वाहत असतं. मंजिरी मात्र खूपच घाबरलेली असते. ती जोरजोरात रायाला हलवून उठवण्याचा प्रयत्न करत असते. रस्त्याने मात्र गणपती बाप्पाच्या विसर्जनाच्या मिरवणुकी निघालेल्या असतात. सगळीकडे गर्दी असते, सगळे लोक नाचत असतात, गुलाल उधळत असतात. आता मात्र मंजिरी खूप जोरजोरात त्यांना ओरडून बाजूला व्हा म्हणत असते, पण मात्र ढोल ताशे गाण्यांच्या आवाजामुळे लोकांना काही ऐकू येत नाही. तरीही त्या गर्दीतून मंजिरी कसंबसं रायाला हॉस्पिटलला घेऊन जाते. आता मात्र लगेच तिथे नाचत असणाऱ्या निखिलचं लक्ष मंजिरी ताईकडे जातं. अरे बापरे, म्हणजे रायाभाऊवरती कोणीतरी हल्ला केलाय असे आता तो म्हणू लागतो. तेव्हा लगेच तो धावत इकडे पोलीस स्टेशनला येतो. तर इथे इन्स्पेक्टर जय आता आपले कपडे बदलून ते कपडेकडे बघत असतो, कारण ते गुलालाचे कपडे त्याने घातलेले असतात ना, ते घालून त्याने रायावरती वार केलेला असतो. आणि आता त्या चाकूकडे तो बघत असतो आणि त्या चाकूला लागलेल्या रक्ताकडे बघून तो म्हणत असतो, राया तुझा खेळ संपला, आता तुझा शेवटी गेम झालाच. त्याच वेळेस निखिल येतो. तेव्हा पटकन जय तो चाकू ड्रावरमध्ये लपवतो. तेव्हा निखिल आता खूप घाबरलेला असतो आणि तो जयला म्हणू लागतो, जय सर तुम्ही मिरवणुकीत होता का? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो म्हणजे माझी ड्युटी होती ना आणि तिथे लोक गुलाल फेकत होते म्हणून माझ्या तोंडावरती सगळा गुलाल लागला, तू का विचारतोय? तेव्हा निखिल म्हणू लागतो, अहो जय सर, रायाभाऊवरती कोणीतरी चाकूने सपासप हल्ले केले. तेव्हा जय म्हणू लागतो, काय? कोणी हल्ले केले? गेला का राया? तेव्हा लगेच निखिल म्हणू लागतो, नाही नाही, मंजिरीताईने हातगाडीवरती त्याला हॉस्पिटलला नेलंय. आता मात्र जयला खूपच राग येतो. तेव्हा जय मोठ्याने ओरडून म्हणू लागतो, काय? मंजिरीने हॉस्पिटलला नेलंय? तेव्हा निखिल म्हणू लागतो, हो. तेव्हा जय म्हणू लागतो, ठीक आहे, काळजी करू नको, मी जातो तिकडे हॉस्पिटलला, पण तुमच्यापैकी कोणी हल्लेखोरांना बघितलंय का? असे आता जय निखिलला विचारू लागतो. तेव्हा निखिल म्हणत असतो, नाही नाही जय सर, तेव्हा आम्ही घरी नव्हतोच ना, आम्ही तिथून निघालेलो असतो, फक्त मंजिरीताईच होती, ती पण घरात गेलेली होती. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, ठीक आहे बरं, तू नाना आणि जीजीची काळजी घे आणि त्यांना याबद्दल काहीही सांगू नको, मी जातो आता हॉस्पिटलला. तेव्हा आता निखिलही तिथून निघालेला असतो. त्याच वेळेस इकडे आता मंजिरी रायाला हॉस्पिटलला घेऊन येते. मंजिरी खूपच घाबरलेली असते. ती जोरजोरात डॉक्टरांना आवाज देऊ लागते. तेव्हा डॉक्टर, सिस्टर सर्वजण धावत येतात. आता मात्र रायाला बघताच लगेच सर्वजण म्हणू लागतात, रायाभाऊ काय झालंय तुम्हाला, रायाभाऊ उठा. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, डॉक्टर पटकन काहीतरी करा, बघा ना रायावरती किती हल्ले केलेत त्या लोकांनी, कर पटकन काहीतरी करा, खूप उशीर झालाय, मी कसंबसं हॉस्पिटलला घेऊन आले. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हे बघा मी चेक करतोय, तुम्ही काळजी करू नका आणि पहिल्यांदा तुम्ही शांत व्हा बरं. तेव्हा आता डॉक्टर लगेच इथे रायाला चेक करतात आणि पटकन सिस्टर यांना आतमध्ये घ्या असे म्हणू लागतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया ठीक होईल ना, त्याला काही होणार नाही ना डॉक्टर? तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, काळजी करू नका, शांत व्हा असे म्हणून आता रायाला आतमध्ये घेऊन जातात. त्यांच्या पाठोपाठ मंजिरी ही आतमध्ये जाणार. तेच लगेच एक सिस्टर म्हणू लागतात, मॅडम तुम्ही आतमध्ये नाही जाऊ शकत, हे बघा आतमध्ये कुणालाही जाण्याची परवानगी नाही आहे, तुम्हाला इथेच थांबावं लागेल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, पण मी आले असते ना, राया ठीक होईल ना, त्याला काही होणार नाही ना? तेव्हा त्या सिस्टर म्हणू लागतात, हे बघा राया भाऊला काही होणार नाही, चांगल्या माणसाबरोबर नेहमी देव असतो, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, तुम्ही इथेच थांबा बरं. तर आता मंजिरी तिथेच बसलेली असते. आता मात्र ती रायाची खूपच काळजी करत असते. त्याच वेळेस आतमध्ये डॉक्टर आता रायाला ऑक्सिजन वगैरे लावतात आणि रायाच्या शरीरावरती जे चाकूने वार झालेले असतात त्यावरती आता मलमपट्टी करून इथे आता इंजेक्शन वगैरे देत असतात. आता मात्र राया काही शुद्धीवर आलेला नसतो. इकडे मंजिरी ही बाहेर सारखी डॉक्टरांची वाट बघत असते. त्याच वेळेस ती रुजिदाला फोन करून झालेला सगळा प्रकार सांगू लागते आणि हो, नाना जीजीला घरी कुणालाही काहीही सांगू नको. तेव्हा लगेच रुजिता आता इथे धक्क्यानेच मंजिरीला म्हणू लागते, अरे बापरे, रायावरती गुंडांनी चाकूने हल्ला केला आणि मंजू तुला काही झालं नाही ना, तू ठीक आहे ना, आणि तू हातगाडीवरती घेऊन आली. आता मात्र शशिकलाने रुजिदाचं आणि मंजिरीचं हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, बरं झालं तू वेळेत पटकन घेऊन ज गेली, पण अजून तो शुद्धीवर नाही आला का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही ना. त्याच वेळेस आता रुजिदा म्हणू लागते, ठीक आहे, मी कुणालाही काहीही सांगणार नाही, पण तू पटकन तिथलं आवरलं की घरी ये आणि तुझ्याच तोंडाने तू नानाजीजीला सगळं खरं खरं सांग. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो. त्याच वेळेस शशिकलाने हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा शशिकला मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, आज तर अफलातून गुड न्यूज मिळाली मला. आता मंजिरी घरी येण्याआधीच मला घरच्यांना सगळं काही मीठ मिरची लावून सांगावं लागेल, म्हणजे कशी मस्त मजा येईल. असे म्हणून शशिकला इकडे नाना जीजीकडे येते. त्याच वेळेस आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, आता शशिकला नाना आणि जीजीला म्हणत असते, बघा बघा, तुमच्या पोरीच्या भूतकाळामुळे आपल्याला आजपर्यंत त्रास सहन करावा लागतोय आणि आजही ती तेच करते. त्या रायावरती गुंडांनी सपासपा हल्ले केले आणि तुमची पोरगी हातगाडीवरती त्याला हॉस्पिटलला घेऊन गेली. बघितलं ना, ती तिने जे भूतकाळात केलं ना तेच आत्ता करते. तेव्हा लगेच जीजी आता शशिकलावरती भडकते आणि म्हणू लागते, बाद झालं शशिकला, तो भूतकाळ आम्ही केव्हाच विसरलोय बरं का. आता मात्र जीजी शशिकलावरती खूपच भडकलेली असते. तर इकडे हॉस्पिटलमध्ये डॉक्टर बाहेर येतात. तर आता इन्स्पेक्टर जयही तिथे आलेला असतो. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, डॉक्टर राया ठीक होईल ना, त्याला काही होणार नाही ना? तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, रायावरती ज्या चाकूने हल्ले केलेत ना ते चाकू बहुतेक गंजलेले जुने असावेत, त्यामुळे त्याचं शरीर जर काळं निळं पडलं तर मग त्याच्या पूर्ण शरीरात विष पसरलं जाईल. हा, आता पुढील तीन दिवसात त्याचं शरीर काळं पडता कामा नये. आता मात्र जय मनोमनी खूपच खुश होतो, कारण आता त्या चाकूमुळे रायाच्या संपूर्ण शरीरात विष पसरलं जाणार हे ऐकून त्याला खूपच बरं वाटतं. पण मात्र मंजिरी आता रायाचा जीव कसा वाचवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनल.